आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. धनकवडीतील साईबा अमृततुल्यच्या मालकावर गुन्हा दाखल, कामगाराचा झाला होता होरपळून मृत्यू. पुणे शहरातील सातारा रोडवरील अहिल्यादेवी चौकातील चहाच्या दुकानाला आग लागलेल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेत एका कामगाराचा होरपळून मृत्यू झालाय. या प्रकरणी सहकारनगर पोलिसांनी साईबा अमृततुल्य हॉटेलच्या मालकावर गुन्हा दाखल केला आहे. केशव श्रीमंत जाधव, वयवर्ष अठ्ठावीस, राहणार भितांडे अपार्टमेंट, शेलारमळा, कात्रज, कोंढवा रोड असं गुन्हा दाखल झालेल्या मालकाचं नाव आहे. या आगीत संतोष श्रीसेन हेगडे, वयवर्ष सव्वीस याचा मृत्यू झाला होता. याबाबत प्रसाद कृष्णहरी केंची, वयवर्ष तीस, राहणार मानसरोवर अपार्टमेंट, आनंदनगर, सुखसागर नगर यांनी सहकारनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. साईबा हॉटेलमध्ये रविवारी सायंकाळी सव्वा चार वाजेच्या सुमारास आग लागली होती. आगीची वर्दी मिळताच कात्रज व गंगाधाम अग्निशमन केंद्रातील गाड्या घटनास्थळी पोहोचल्या. आतमध्ये एक कामगार अडकला असल्याची माहिती मिळताच जवानांनी पाण्याचा मारा करून जखमी अवस्थेत या कामगाराला बाहेर काढले. या आगीची झळ शेजारील फिर्यादीच्या प्लेझंट होम डेकोर दुकान व कपड्याच्या दुकानाला पोहोचून त्यात त्यांच्या दुकानातील साहित्य व फर्निचर जळून खाक झाले. साईबा अमृततुल्य या चहाच्या दुकानात दूध तापवत असताना वायू गळती झालेल्या सिलेंडरमुळे ही आग लागली. त्यावेळी संतोष हेगडे या कामगाराला बाहेर न पडता आल्यानं त्याचा होरपळून मृत्यू झाला. अमृततुल्यमध्ये एकूण आठ सिलेंडर होते. त्यापैकी तीन सिलेंडरमधून वायू गळती झाल्याचं अग्निशामक दलाच्या तपासणीत निष्पन्न झालेलं आहे. अग्निशामक दलानं सुरक्षिततेच्या कारणास्तव हे सिलेंडर ताब्यात घेतले. दुकानात कोणतीही सुरक्षाविषयक उपाययोजनांची काळजी न घेतल्यानं पोलिसांनी मालकाविरोधात गुन्हा दाखल केला आहे. पोलीस निरीक्षक सुरेखा चव्हाण तपास करत आहेत. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.